लाईव्ह मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी मी पैसा बाजारची साईट ओपन केलेली आहे. सध्या तरी ही स्वस्त आणि फुकटात तुम्हाला CIBIL Score पाहायला देते. याच्यासाठी जर तुम्हाला याचं सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर वर्षभरासाठी जवळपास चारशे रुपयापर्यंत आहे, ते तुम्ही त्या साईटला व्हिजिट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं जे काही हे क्रेडिट प्लसची जी काही सर्व्हिस आहे, तुमचा CIBIL Score घसरल्याच्या नंतर अठराशे दोन हजार रुपये तुम्हाला खर्च करायची गरज नाही, याच्या नादाला लागू नका. तुम्हाला फोन कॉल आला तरी त्याच्यावर दुर्लक्षित करा. आता हा जुलै महिन्यामध्ये एका माझ्याच फॅमिलीतला हा रिपोर्ट मी या ठिकाणी ओपन केलेला आहे. नेक्स्ट रिपोर्ट हा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येणार आहे. हे CIBIL Score जो आहे तो सहाशे पंचेचाळीस दाखवतो इथं ट्रान्स युनियन कंपनीचा. एक्सपिरियन्सचा जर बघितला तर तो सातशे एकोणसत्तर आहे. इक्विफॅक्सचा जर बघितला तर तो सातशे आहे आणि हाय मॅक जी सी I R F नावानं ओळखली जाते तिचा सहाशे एकवीस आहे. आता तुम्ही म्हणाल की बा हा स्कोअर असा वेगळा वेगळा का, तर याच्या जास्त खोलात शिरायचं नाही, कारण हा गोपनीयतेचा भंग करून तुमचा डाटा कलेक्ट केला जातो आणि सरकारच्या परवानगीनं आपल्याच डाटाचा हा लोक बिझनेस करतात आणि याच्या मग जास्त डोकंचा भुगा करण्यात काही अर्थ नाही. मात्र आपण आपला CIBIL Score कसा सुधारू शकतो याकडे लक्ष पुरवणं आपण गरजेचं आहे. याचं जर ऑल अकाउंट्स जर बघितले तर याच्यामध्ये हे बघा, इथं दोन अकाउंट आहेत, तेही क्लोज झालेले आहेत आणि झिरो ॲक्टिव्ह क्रेडिट कार्ड्स किंवा झिरो ॲक्टिव्ह लोन्स दाखवते सध्या. त्याच्यानंतर इथं इक्विफॅक्समध्ये जरी गेलो आपण तर इथं तीन अकाउंट दाखवतं. हे एक चुकीचं आहे, गॅरंटर घेत गॅरंटी घेतलेली आहे म्हणून ते तसं दिसतं, पण इथंसुद्धा झिरो क्रेडिट कार्ड आणि झिरो लोन दाखवतं. एक्सपिरियन्सचं जर बघितलं तर इथंसुद्धा ॲक्टिव्ह अकाउंट्स हे झिरो दाखवतं आणि क्लोज अकाउंट्स हे दोन दाखवतं आणि इथंसुद्धा ही बघा लोनची हिस्ट्री झिरो आहे. सिबिल म्हणजे ट्रान्स युनियनमध्ये जर गेलं तर you have two accounts, दोन अकाउंट हे दोन्ही क्लोज येतं आणि झिरो अकाउंट्स हे लोनचे आहेत, मात्र इथं तरीही लो इम्पॅक्ट दाखवतं. आता याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे की ह्या बहादरानं जे काही आहे तर हे बावीसशे रुपयाचं कर्ज घेतलं आणि एकदा सोळाशे रुपयाचं घेतलं आणि ते दोन्ही अकाउंट क्लोज केलेले. ते दोन हजार एकोणीसचं हे पाच वर्षाच्या आधीच क्लोज झालं. हे दुसरं जे आहे एकतीस मेला जे लॅटेस्ट बँक अपडेट आहे तर याच्यामध्ये सी डिटेल जर बघितले तर याच्यामध्ये यानं काही काळासाठी या अकाउंटमध्ये जे काय आहे तर हे क्लोज केलेलं आहे, परंतु पैसे भरण्यामध्ये विलंब केला म्हणून त्या कंपन्यांनी याच्या वेगळ्या वेगळ्या नोंदी घेतल्या. आता डाटा सारखाच आहे, आपण असं म्हणू शकत नाही की बा एखाद्या बँकेचं कर्जाचा डाटा एखाद्या कंपनीकडे अपडेट झाला नसेल तर ते काही व्हायचा काही प्रश्न नाही, कारण याचे दोनच अकाउंट आहेत आणि अशा स्थितीत हे CIBIL Score वेगळा वेगळा आहे. तर असो, तर यांनी काय केलेलं आहे की जवळपास दोन तीन वर्षामध्ये या अकाउंट क्लोज केले आणि त्या सिबिलकडे कुठलंच व्यवहार केलेला नाही, ऑनलाईन व्यवहार केलेला नाही, म्हणजे कुठलं कर्जही घेतलं नाही आणि कुठलं क्रेडिट कार्डही मागितलं नाही आणि कोणाकडे लोनसाठी हातही पसरला नाही. मग याचं सिबिल वाढायला पाहिजे, परंतु ह्या कंपन्या ज्या आहेत तर यांच्यासाठी घाणेरडा शब्द वापरणं आपल्याला बरोबर नाही, परंतु मनामध्ये अनेक शिवा आहेत आता या कंपन्यांविरुद्ध आणि ह्या कंपन्या स्वतःहून कधीच हा क्रेडिट कोड तुमचा वाढवत नाहीत. तुम्ही कर्ज नाही घेतलं जरी तरी, तुम्ही दहा कोटी रुपये जरी स्वतःच्या अकाउंटला फिक्स केले तरी ते वाढवत नाहीत, कारण याच्यावर तुम्हाला तुमच्या स्कोरवर यांना धंदा करायचा असतो. मग आता त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर मग त्याच्यासाठी तुम्ही पुन्हा एखादं नवीन कर्ज घेतलं पाहिजे. आता नवीन कर्ज घ्यायचं जर म्हटलं तर मग आता इथं काय होईल की सहाशे पंचेचाळीसवर कुठलीच कंपनी तुम्हाला कर्ज देणार नाही. इथं एक्सपिरियन्सचं आहे, परंतु हे एक्सपिरियन्सचं काय होईल की जी कर्ज देणारी कंपनी आहे ती एक्सपिरियन्सची मेंबर असेलच असं नाही, आपल्याला माहीत नसतं ते. आणि मग ती जर दुसऱ्याच कंपनीची, ती जर सिबिलची मेंबर असली ट्रान्सयुनियनची, तर ते सहाशे पंचेचाळीसचा स्कोअर सहाशे पस्तीसवर नेऊन घालेल, म्हणजे तुमचा दहानं इन्क्वायरी जरी केली तर दहानं स्कोअर तुमचा कमी करेल. आणि मग अशा स्थितीमध्ये कुठली कंपनी कुणाची सर्व्हिस विकत घेते हे आपल्याला माहीत नसतं. आपल्याला एखादी ऑनलाईन लिंक आली किंवा एखादा एजंट जर म्हटला किंवा तुम्हाला कर्ज देतो तो तो आपला पॅन कार्ड वगैरे टाकतो आणि तुमचा CIBIL Score दहानं कमी होतो, कर्ज मिळत नाही. मग आता याच्यासाठी तुम्हाला काय पर्याय सुचवला जातो, मिक्स बॉरोईंग. मिक्स बॉरोईंग म्हणजे काय, संमिश्र कर्ज. संमिश्र कर्ज म्हणजे सिक्युर्ड आणि अनसिक्युर्ड कर्ज. तर सिक्युर्ड कर्ज कशाला म्हणतात की जे सुरक्षित कर्ज आहे, जे पगारदार लोकांना भेटते किंवा तुम्ही तुमची शेत, घरदार काही गहाण ठेवून घेतलेलं सिक्युर्ड कर्ज, म्हणजे ज्याच्या परतफेडीची हमी असते, अशाला सुरक्षित कर्ज म्हणतात. दुसरीकडं असुरक्षित कर्ज म्हणजे जे आपल्याला वेगवेगळ्या कंपन्यांच्या लिंक्स येतात ज्या एन बी एफ सी अंतर्गत रजिस्टर असतात. मग तुमचं पुनावाला असेल, श्रीराम फायनान्स असेल, महिंद्रा असेल, कुठलंही असेल, मनीव्ह्यू असेल, ह्या कंपन्यांच्या ज्या लिंक्स येतात त्या पाच हजार, दोन हजार, दहा हजार जे काही लोन देतात, तर हे कर्ज तुम्ही घेऊन त्याची जर नियमित परतफेड केली तर तुम्हाला तुमचा CIBIL Score सुधारतो. परंतु इथं सहाशे पंचेचाळीसवर तुम्हाला कोणी लोनच देणार नाही किंवा इथं सहाशे एकवीसवर तुम्हाला लोनच देणार नाही, हे इथं तुमची क्रेडिट हिस्ट्री खराब आहे. मग तुम्हाला पर्याय काय सांगितलं जातो की तुम्ही तुमच्या जवळचं सोनं, म्हणजे तुम्ही जर रोजगार हमीचे मजूर असाल, तुमची बायको लंकेची पार्वती असेल, म्हणजे तिच्या गळ्यात फुटका मनीही नसेल तरी सोनं गहाण ठेवा, त्याच्यावर कर्ज घ्या आणि त्याचे हप्ते वेळेत भरा, म्हणजे ती सुरक्षित कर्ज. कारण तुम्हाला गहाण ठेवायसाठी गहाण ठेवून तुम्हाला वावर जरी लिहून दिलं तर कोणी कर्ज देणार नाही, घरदार लिहून देऊन कोणी कर्ज देत नाही, आणि घ्यायचं असलं तर तुम्हाला होम लोन घ्यावं लागतं, मग होम लोनसाठी तुमचं सिबिल पाहिलं जातं. तर ही अशी ही विचित्र व्यवस्था आणि अवस्था आहे. आणि मग त्याच्यासाठी सोन्याचाच एक पर्याय, मग ते दहा हजाराचं किंवा वीस हजाराचं सोनं तुम्ही I F L म्हणा, मुथूट फायनान्स म्हणा, श्रीराम फायनान्स म्हणा, कोणाकडे तरी गहाण ठेवा आणि त्याच्या बदल्यात कर्ज घ्या. आणि मग ते जर नसेल घ्यायचं तर मग कमीत कमी पाच हजार रुपये गुंतवण्याची तुमची तयारी असली पाहिजे. आता ह्या पाच हजार रुपयासाठी जे आहे, तर आम्ही हा एक ब्लॉग प्रसिद्ध केलेला आहे आणि या ब्लॉगमध्ये माहिती दिलेली आहे. मग ह्या ब्लॉगमध्ये तर ते त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर ही कमीत कमी एफ डी स्कोअर वाढवण्यासाठी आहे. हे एस बी एम बँकेचं कार्ड आहे झेट नावानं. तर या कार्डचा जो अनुभव आहे तो चांगला आहे, मी स्वतः वापरलेला आहे आणि मग त्याच्यामुळं तुम्हाला हे वापरायला काही हरकत नाही. बाकीच्या ज्या काही बँका आहेत, I D F C वगैरे ज्या बँका आहेत, तर ते तुम्हाला पाच हजार रुपयाचे एफ डीवर क्रेडिट कार्ड देत नाहीत. I D F C देते, परंतु त्याच्यासाठी तुमचे चारशे नव्याण्णव रुपये चार्ज वापरते. ही कुठलीच चार्ज घेत नाही. हे कार्ड घेण्यासाठी तुम्हाला ही जी इथं आम्ही या ब्लॉगवर लिंक दिलेली आहे, तर या लिंकला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुमचा mobile number, email I D मागेल, ओ टी पी मागेल. ओ टी पी मागितल्याच्या नंतर तुम्हाला या कार्डसाठी अप्लाय करायचं. त्याच्यानंतर अप्लाय केल्याच्यानंतर सगळी माहिती भरल्यावर तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगेल आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मग पाच हजार रुपये एफ डी करायचे, ते तुम्हाला फोनपेला, गुगल पेला रिडायरेक्ट करेल. त्याच्यातून तुमचे पैसे डेबिट झाले की ते या वॅलेटला जमा होतील. लगेच तुमचं तुम्हाला आमंत्रण येईल की आता तुम्ही तुमची व्हिडिओ के वाय सी करा. तर व्हिडिओ के वाय साठी साठी तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि कोरा कागद आणि पेन सोबत असणं आवश्यक आहे. आणि जिथं इंटरनेट तुमचं प्रभावी आहे अशा ठिकाणी तुम्ही बसायचं, शक्यतोवर गर्दीत नाही बसायचं आणि त्यांना व्हिडिओ कॉल करायचा, म्हणजे ते व्हिडिओ के वाय सीसाठी त्यांना आमंत्रित करायचं. लगेच दहा मिनटात पंधरा मिनटात तुम्हाला तो कुठून कॉल येतो. व्हिडिओच्या कॅमेऱ्यासमोर तुम्ही बोलायचं, तुम्हाला काही जुजबी प्रश्न विचारतो, हिंदी किंवा इंग्रजीत बोलायचं असतं, तुम्हाला हिंदीतच बोलावं लागेल. ग्रामीण भागातले जरी असले तरी मोडक्या तोडक्या हिंदीत बोलले तरी चालेल. ते म्हणते पॅन कार्ड दाखवा, आधार कार्ड दाखवा, काही प्रश्न विचारेल की तुमचं उत्पन्न इतकं आहे का, हो नाही उत्तर द्यायचं. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सही करून ते कागदावरती स्कॅन करतील आणि ते झाल्याच्यानंतर मग तुमचं व्हर्च्युअल कार्ड लगेच अपडेट होतं. फक्त तुम्ही आता हे कार्ड जर वापरत असाल तर याच्यासाठी कुठलंही शुल्क लागत नाही. ही पाच हजार रुपयाची तुमची एफ डी असेल आणि ही तीनशे नव्वद दिवसासाठी असेल. तीनशे नव्वद दिवसाच्या नंतर तुमचे पैसे तुम्ही त्या ॲपवर किंवा मेलवर तुमचा खाते नंबर टाकल्याच्या नंतर तुमच्या खात्याला आपोआप ते जमा होतात. त्याच्यानंतर तुम्हाला हे वापरायची पद्धत कशी आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये साडेचार हजाराची म्हणजे नव्वद टक्के लिमिट भेटते. लिमिट भेटल्याच्यानंतर त्या ॲपवरच तुम्हाला मोबाईल रिचार्ज आणि लाईट बिल ह्या दोनच गोष्टी वापरायच्या. बाकीच्या झोमॅटो, ॲमेझॉन वगैरे या भानगडीत पडायचं नाही, हे फुकटचा खर्च आहे, कारण आपण पहिलेच गरिबीला कावलेले असतो. आणि त्याच्यानंतर फक्त मोबाईलचं आपल्या घरातले जे काही असतील ते रिचार्ज करायचं आणि लाईट बिल भरायचं, ह्या दोन गोष्टीसाठी युटिलायझेशन करायचं. पंधराशेच्या वर खर्च जाणार नाही तुमचा दर महिन्याचा, याची काळजी घ्या, कारण तुम्हाला स्कोअर वाढवायचा, कारण त्याचे नियम आहेत. जर तुमचं युटिलायझेशन पंचवीस तीस टक्क्याच्या वर होत असेल, पन्नास टक्के तुम्ही फक्त त्याच्यापेक्षा जास्त दोन आणि अडीच हजार रुपये खर्च करत असाल आणि येणाऱ्या बिलिंग तारखेला आपण त्याचं बिल भरू, तर तिथं तुमचा क्रेडिट स्कोअर वाढत नाही. ही जर पाच हजार रुपये गुंतवायची तयारी असेल तरच तुम्ही हे याच्या नादाला लागा, अन्यथा लागू नका, हा आमचा सल्ला राहील. त्याच्यानंतर तुम्ही बिल त्याचं वेळेत भरायचं. जर तुम्ही बिल वेळेत भरलं नाही तर तुम्हाला जर पन्नास रुपयाचा जरी ड्यू असला तरी तुम्हाला दोनशे तीनशे रुपये ती कंपनी तिच्या मनाने चार्ज लावते. मग याच्यापासून पहिलेच आपण लांब राहिलेलं योग्य राहील. तर असो, काही अडचण आल्यास तुम्ही हे इथं तुम्हाला काही कॉलसाठी नंबर दिलेले आहेत तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला त्याची माहिती मिळेल. तुर्तास धन्यवाद. जय श्री.